आज बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केलं होतं तसेच ज्यांना धावणे शक्य नाही त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं केलं होतं या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो आपण आपलं बॉडी माइंड व्यवस्थित राहण्यासाठी एक चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे युनिटी आयोजित केलं होतं तसेच पुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचं एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे आपल्या जग देशातील देशा आपल्या राज्यातील आपल्या जिल्ह्यातील गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन त्या हा जो संकल्पना आहे हा उद्देश आपल्याला एक येऊन पूर्ण पूर्ण करायचं आहे त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक आजची एक संकल्पना होती केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करे पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील देखील आपण जिल्ह्यामध्ये दे राबवणार आहोत तर आज या उद्देशच्या निमित्तानं निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील बरेचसे शाळा कॉलेजेस महाविद्यालये आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत तेथील विद्यार्थी खेळाडू यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला आहे बुलढा जि बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी अंमलदार देखील मोठ्या उत्सुकतेने या संकल्पनेत आज एकत्रित आले होते तसेच येथील पत्रकार बांधव देखील या जे काही आपण रन फॉर युनिटी घेतले घेतलेले आहे त्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा सहभाग नोंद दिला आहे तर जिल्हा पोलीस अधीक्षक ना। या नात्याने मी सर्व नागरिकांना सर्वांना खूप खूप आजच्या या दिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो जय हिंद